नमस्कार. घरात फक्त मीरा आणि देविका असतात, बाकी सर्वजण आपापल्या कामाला बाहेर गेले असतात. निरूपा तिच्या बहिणीला भेटायला गेलेली असते, सत्या गाडीवर आणि पंकज तर काय बाहेर उन्हाळायला, कामाच्या नावावर तो बाहेर उन्हाडग्याच करत असतो. सुधाकर त्याच्या मित्राकडे आणि रव्या त्याच्या कामाला. आता हे दोघीच घरात असतात. देविका ही फोनवर तिच्या रूममध्ये बोलत असते. तेवढ्यात मीरा तिथून जात असताना मीराच्या कानावर ऐकायला येतं. देविका तिच्या फोनवर तिच्या आईशी बोलत असते. तिच्या आईचा फोन आला असतो. आई सांगत असते, अगं एकदा तरी तू आता राजवीरला भेटायला येऊन जा, तो नुसती तुझी आठवण काढत असतो. आता त्याला कळलं आहे की तू त्याची मावशी नाहीस तर आई आहे, तर सारखा विचारत असतो, आजी आई कधी येणार, आई कधी येणार. मग मी काय उत्तरं देऊ गं, तूच सांग. तू ये ना लवकर त्याला भेटायला. अगं खूप खूप रोज तुझी आठवण काढत असतो आणि मुलगा रडत असतो. मला खूप वाईट वाटतं गं देविका, ये ना. तेव्हा लगेच देविका म्हणते, हे बघ आई, राजवीरला सांग की आता मला हळूहळू विसरून जा आणि एक गोष्ट लक्षात ठेव, त्याला म्हणावा मी त्याची आई नाही, त्याने मला मावशीच म्हणायला सांग, कारण मी त्याची आई आहे हे सत्य कोणालाच कळता कामा नये. देविका असं स्पष्ट सगळं बोलत असते, कारण तिला माहीत असतं घरात कोणी नाही आहे, मीरा ही कामं करते आणि तिचं म्हणणं बोलणं कोण ऐकणार आहे, म्हणून ती व्यवस्थित सगळं तिच्या आईशी स्पष्ट बोलत असते. हे बघ आई, जर इथे कुणाला कळलं ना की माझं आधी लग्न झालंय आणि मुला मला एक मुलगा आहे तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. अगं मी तुम्हाला देते ना पैसे पाठवून, जर मी तिथे राहिली तर आपल्याला भीक मागायची वेळ येईल. मी इथे राहून काम तरी करते ग, समजून घे ना तू मला. तेव्हा तिकडे देविकाची आई म्हणते, देविका अगं तू मला नको समजून घेऊस, पण त्या छोट्या लेकराला तरी समजून घे ग, अगं तो सारखी तुझी आठवण काढत असतो. देविका म्हणते, ठीक आहे मग राजवीरला सांग मी येईन कधीतरी त्याला भेटायला, पण येईन आणि लगेच जाईन, राहायला काही येणार नाही. तेव्हा आजी म्हणते, ठीक आहे बाई, ये ये, पण एकदाची भेट त्याला. आता मात्र ती ऐकून मीराला मोठा धक्काच बसतो. मीरा तर हादरूनच जाते. देविकाचं लग्न झालंय आणि राजवीर हा देविकाचा मुलगा आहे हे आता मीराला कळलेलं असतं. आता मीरा पूर्ण हादरून जाते. मीरा म्हणते, एवढं मोठं सत्य या देविकाने लपवलं आहे, आता हे घरच्यांना कळलंच पाहिजे, हिचा खरा चेहरा घरच्यांसमोर आलाच पाहिजे. तेव्हा सर्वजण आपापल्या कामावरून घरी येतात. घरी आल्यावर मीराचं कुठेच लक्ष लागत नसतं. तिला सारखं देविकाचं बोलणं आठवत असतं. सत्या म्हणतो, धूमकेतू चहा दे, पण मीराचं लक्ष नसतं. सत्या विचारतो, धूमकेतू काय झालं, अगं काही प्रॉब्लेम आहे का, निरूपा तुला काही बोलली का, काही बोलली असेल तर सांग, आत्ताच तिची घाण काढतो. तुझं लक्ष कुठं आहे, चहा कधीपासूनचा मी मागतोय, तू अजून चहा आणून दिला नाहीस. तेव्हा लगेच मीरा म्हणते, अहो मला तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. सत्या म्हणतो, बोल ना. आणि जे काही घडलं, देविका जे काही फोनवर बोलत होती ते सगळं मीरा ही सत्याला सांगते. आता सत्याच्या तर पायाखालची जमीन सरकते. तो म्हणतो, काय म्हणजे ती निरूपाची बबडी निरूपाला सुद्धा फसवत आहे, तिच्या बबड्याला देखील फसवत आहे. बाप रे, एवढं मोठं सत्य. चल धूमकेतू, आत्ताच्या आत्ता आपण हे घरच्यांना सांगूया. आता सत्या आणि मीरा निघाले आहेत घरच्यांना देविकाचं सत्य सांगायला. जेव्हा निरूपाला समजेल तेव्हा निरूपा काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.